बघा कशी इकडे येऊन बसलाय का?
लय निवांत बसला, एवढं मला 1.5 तास
पलीकडे ऊस आहे ना सगळा.
हा, पलीकडे ऊस आहे.
हा, त्याच्यामुळे. अरे तिकडं होता का इथं आला?
नाही, इथं होता, इथं पाहिलं कुठं होतं रे पहिलं?
तिकडं होता का आधी?
इथंच होता, इटोळा घालून बसला होता.
इथं कोपऱ्यात का?
नाही नाही, तिथंच तिथंच.
इथं इथून हल्लाच नाही म्हणजे.
नाही, ह्या इथं आला, ह्या इथं होता अलीकडे नाही.
मांजराने आणलंय त्याला इथं.
म्हणजे मांजर घेऊन आले तिकडं?
हा.
नाही नाही, तो इथे येऊन थांबला, मांजर आली म्हणून तो
इथून ते इथे येऊन थांबला आणि मांजर आली
हा, मांजराने
तिथं थांबला.
मग त्या विटोला बांधून
त्याला जाऊनच नाही दिलं.
हा, मांजर खूप वेळ बसली होती.
तेव्हापासून ते.
मांजराला चावलेलं नाही ना कुठं?
नाही.
नाही नाही नाही.
कारण कसं तो सेकंदामध्ये अटॅक करतो ना, ते कळत नाही मग.
हा, ते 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 कळत नाही ते लय
कारण जी कॉईल जी घालून बसला होता ना, ती
नाही, ऐका तुम्हाला.
हा हा
त्याची अटॅक पोझिशन होती.
मांजर इथंच आहे.
अटॅक पोझिशन बरोबर, ते बेकार जातच नाही, सगळ्यात बेकार आहे ते.
म्हणजे म्हणजे काय होतं, आपली पापणी लावायच्या अगोदर तो अटॅक करून बघतो.
अटॅक करून मोकळा.
म्हणून म्हणलं की मांजराला वगैरे चावलंय की काय.
आता काही सांगता बी येत नाही, पण नाही मांजर फिरते ना रे.
तर नमस्कार मित्रांनो, मी Sarpmitra Saidas Kusal आणि माझ्यासोबत आज आहे सतीश आणि विष्णू.
नाही, ते तर ते लय बेकार, सगळ्यात बाबतीत लय बेकार आहे.
काय झालेलं आहे, यांचा हा स्टूल आहे आणि इथं तो कॉईल करून म्हणजे अटॅक पोझिशनमध्ये बसलेला होता आणि मांजराने त्याला जाऊन नाही दिलेला. तर इथं मांजर नाही आता, तर तुम्हाला मी व्यवस्थित साप दाखवतो. मराठीमध्ये घोणस, आगेफूक, परड, परुड या नावाने ओळखलं जातं. त्रिकोणी आकाराचं जाड मोठं डोकं, पूर्णपणे पिवळसर, त्याचबरोबर तोंडापासून तर शेपटीपर्यंत अंगावर शंकरपाळी चैनसारखी तुम्हाला ही डिझाईन दिसून येईल. शेपटी जाड आणि रट, पोटाकडील धब्बे एकदम गोल गोल तुम्हाला दिसून येतील. काही काही गोल आहेत आणि पुढं तुम्ही बघितलं अंड्याच्या आकारासारखे पण येतात काही काहीवर, आणि पाठीमागं आले ते एकदम गोल दिसून येतील तुम्हाला. चिडला की कुकरच्या शिट्टीसारखा तो आवाज करतो बघा. आता त्याच्याजवळ गेलोय, त्याला डिवचलं पण नाही आणि एकदम कुकरच्या शिट्टीसारखा तो काय करतोय, आवाज करून चेतावणी देतोय. हे बघा, ज्यावेळेस अशा पद्धतीने तो आवाज करतो, ज्यावेळेस तो अशा पद्धतीने आवाज करतो त्यावेळेस तो आपल्याला एक चेतावणी देत असतो की माझ्या जवळ येऊ नका, माझ्यापासून तुम्हाला धोका आहे. आणि कॉईल करून आपल्याला एक चेतावणी देतो सगळ्यात अगोदर. तरी पण आपण त्याला आजगर किंवा आजगरचे पिल्लू म्हणून पकडण्याचा प्रयत्न केला किंवा मारण्याचा प्रयत्न केला, तो काय करतो, सेकंदात जम घेऊन बाईट करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे सापाला कोणी आजगर किंवा आजगरचे पिल्लू म्हणून पकडण्याचा प्रयत्न करू नका, ही नम्र विनंती. पिशवी अशी एकदम इथं मी सेट करून घेतो आणि आपण त्याला व्यवस्थित पॅक करून घेऊ. त्याच्यामुळे असं पायऱ्यांवरतून येताना थोडीशी काळजी घ्या, कारण उन्हाळा चालू आहे, थंडाला अशा पद्धतीने साप येत असतात.
आपण काय करणार, त्याला हातच नाही लावणार, एकदम सेफ पद्धतीने काय करणार, त्याला पॅक करून घेणार आहे. बघा आवाज द्यायला लागला तो. तर सतीश सर काय करते ना, सापाला असं पॅक करून घेते. फक्त पायऱ्यांवरून, हे जे आपल्या पायऱ्या आहेत इकडं आपण येतो असं उतरतो वगैरे खाली. संध्याकाळचं काय झालेलं असतं, हे एकदम थंडाच्या शोधात येऊन बसतात. आणि हा तर साप जास्त करून रात्रीचाच बाहेर निघतो, हा निशाचर आहे, रात्रीचाच बाहेर येतो भक्ष्याच्या शोधात आणि फिरत असतो. थोडीशी काळजी घ्या. बऱ्याच वेळा फरशीचा कलर याचा कलर थोडासा काही काही ठिकाणी मॅच आहे, त्याच्यामुळे दिसून येत नाही. तिथं बॅग व्यवस्थित सेट केली सतीश सर त्याला व्यवस्थित असं पॅक करून घे. सतीश घे. बघा कशा पद्धतीने चेतावणी देतोय तो. अशी कॉईल केली तर सोडणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला त्याला काय काय पॅक करून घ्यावं लागणार आहे.
त्याचा आवाज केला ना सगळ्यांनी.
आपल्या इथं त्याला पेसच नाही ना.
हा, तेच नाही.
लोक काय म्हणतात की फरशी सापाला पळता येत नाही, सापाला चालता येतं.
पळतंय. चालतंय.
फक्त काय होतं माहिती आहे का, जे स्पीड मातीमध्ये आणि दगडामध्ये असतं त्याच्यापेक्षा थोडंसं थोडंसं कमी येतं, पण आरामशीर तो चालू शकतो, ग्रीप वगैरे तो घेऊ शकतो.
माती आणि ते फरशीवर थोडंसं चालू शकतो. नाही, नाग वगैरे तर ह्याच्यावर चांगले फरशीवर सुद्धा चांगले पळतात. त्याला का रोडवरती सुद्धा आला आडवा.
पळतात पळतात चांगले पळतात असं वाटतं लोकांना, पण ते काय होतं ग्रीप भेटत नाही त्याच्यामुळे.
दार उघड, चहावर पाणी दे.
पहिले हे काय ते सांगा.
कोणतं कोणतं हे कुठं आहे?
हे
ते साप नाही, फरशीचा तुकडा आहे तो, मार्बल.
मग वर्षीचा तुकडा जसा कुठं गेला?
हा साप गेला, त्याला बंद केला.
वीस गेला बरोबर.
येतो का आमच्यासोबत?
हं?
आमच्यासोबत येतो का तुला साप दाखवतो?
काय?
आमच्यासोबत येतो का तुला साप दाखवतो?
कुठे?
आहे तू वाज दे ना मला,
कुठे बैला?
मला वाज दे की तुला साप दाखवतो, मला वाज दे. हा बसला तो, त्याला दाखवू आपण.
डेंजर तसं बघितलं तर तसं करायला बसल्यात काठी घेऊन गोवा सापाला एखाद्या बरोबर.
तू पकडू नको काय. हा
पाहिलं त्याने आलेला. आम्ही दगडावरून आलो आता ना.
होय रे,
छी.
ची
ते बघ.
ची आहे का?
हात धुवायला पाणी पाहिजे.
हा हात धुवायला काय.